नमस्कार मंडळी, तर आज आहे छान असा संकष्ट चतुर्थीचा दिवस. तर त्यामुळे छान असे देव स्वच्छ लख करून घेतले आहेत, ते सुद्धा कोलगेटच्या तूट पावडरने, कारण हे चांदीचे देव आहेत. तर तुम्ही इथे पाणी बघू शकता कसं काळं काळं पाणी येतं जेव्हा आपण चांदीचे देव धुतो तेव्हा. तर चला आता मी पुढच्या पूजेला लागते आणि तुम्हाला सगळी पूजा दाखवते. तर आज मी हे असं सेटअप केलेलं आहे, पर्पल रंगाचं, जांभळ्या रंगाचं, जे खालचं जो बैठकीचं वस्त्र आहे जांभळ्या रंगाचं, ते आधी वांगी रंगाचं होतं, तेच मी चेंज करून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि स्वामींच्या मागे जे खणाचं वस्त्र होतं ते चेंज करून मी आता हे पर्पल रंगाचं प्लेन असं वस्त्र लावून घेतलेलं आहे. आता मी सर्व देव इथे ठेवते आणि तुम्हाला दाखवते. मला अनेक वेळा अशी क्वेरी येते की तुम्ही कशा प्रकारची पूजा करता, तुम्ही बॅकड्रॉप कसं सजवता, म्हणजे कशी तुम्ही सजावट करता. तर हे बघा, ही जे मागे तुम्हाला स्वामींच्या मागे दिसतंय तो एक कॅनव्हासचा बोर्ड आहे स्क्वेअर शेपचा, आणि त्याला मी फक्त ह्या ब्लाऊज पीसने झाकलेला आहे. आणि सेम मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते, जे तुम्ही कृष्णाच्या मागे बॅकड्रॉप बघत आहात ते सुद्धा एक मोठा कॅनव्हासचा पेपर आहे, त्याला मी हे लावून घेतलेलं आहे. कॅनव्हासचा बोर्ड आहे, पेपर नाही आहे तो, त्याला मी हे वस्त्र म्हणजे ब्लाऊज पीस लावून घेतलेलं आहे. तुम्हाला सुद्धा असं स्वामींच्या मागे जर काही किंवा कोणत्याही मूर्तीच्या मागे जर असं बॅकड्रॉप बनवायचं असेल तर तुम्ही प्लेन छोटे जे बॉक्स असतात चपटे ते घेऊ शकता, किंवा तुम्ही थर्मोकॉल वापरू शकता, किंवा हे असे पेंटिंग करण्यासाठी जे आपल्याला कॅनव्हासचे छोटे छोटे बोर्ड्स मिळतात जे वेगवेगळ्या शेपमध्ये असतात, त्रिकोणी असतात, सर्कल असतात, स्क्वेअर असतात, तर तुम्ही ते घेऊ शकता आणि त्याला असं कोणतंही जे तुम्हाला आवडेल त्या रंगाचं वस्त्र लावून घेऊ शकता. तुम्ही हे व्यवस्थित पक्क बसण्यासाठी त्याला चिकटपट्टीसुद्धा लावू शकता. तर हे व्यवस्थित चौकोनी बसायला पाहिजे म्हणून मी इथे चिकटपट्टी लावून घेतलेली आहे. तर इथे मी गणपती बाप्पांची मूर्ती ताम्हणामध्ये काढून घेतलेली आहे. तर 11 वेळा जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि पुन्हा एकदा शुद्ध जलाने असा मी आज गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेणार आहे. तर त्याला मी सुरुवात करते. आणि त्यानंतर ही गळती जी माझ्याकडे आहे, छोटी गळती, ती मी बाप्पांवर ठेवून घेणार आहे. आणि माझा जो मंत्रजप आहे किंवा मला जे अथर्वशीर्ष म्हणायचं आहे ते मी म्हणून घेणार आहे. तर सर्वप्रथम आपण आपल्या जल अभिषेकाला सुरुवात करूया. ओम गम गणपते नमः, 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 ओम गम गणपते नमः.
आता आपला इथे जल अभिषेक करून 11 वेळा संपन्न झालेला आहे. तर मी आता पंचामृताने 11 वेळा बाप्पांचा अभिषेक करून घेत आहे. ओम गम गणपती नमः, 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 ओम गम गणपती नमः. तर बाप्पांना पुन्हा एकदा आपण शुद्ध जलाने अभिषेक करून घेणार आहोत. ओम गम गणपती नमः, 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 ओम गम गणपती नमः.
गणपती बाप्पांवरती या गळतीमधून अभिषेकाचे पाणी ठिपकत होते. छोट्या छोट्या थेंबांमधून पाणी पडताना पाहून मनाला सुद्धा खूप शांतता मिळते, नाही का? अनेकदा आपले मन हे चिंतेमध्ये असते, विचारांमध्ये गर्क असते. कधी कधी आपल्या मनामध्ये खूप ताणतणाव सुद्धा असतो. अशा वेळी पूजेमध्ये सुद्धा आपले मन लागत नाही. त्यामुळे वाचन, पठण किंवा जपामध्ये सुद्धा आपण पूर्णपणे एकाग्र होऊ शकत नाही. तर अशा वेळी पूजा ही कृतीद्वारे जास्तीत जास्त करावी. मग तुम्ही अभिषेक करू शकता, गळतीद्वारे देवांवरती अभिषेक सुरू ठेवू शकता आणि ते पाहताना सुद्धा आपले मन हे शांत एकाग्र होऊ शकते आणि पूजेमध्ये आपले मन एकरूप होण्यासाठी सुद्धा ह्या गोष्टीमुळे खूप मदत होते. भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये सुद्धा आपल्याला अनेक वेळा हाच अनुभव येतो, कारण तिथे सुद्धा पाण्याची संततधार ही पिंडीवर होत असते. त्यामुळे भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये आपल्याला थंडावा जाणवतो आणि जेव्हा आपण जल अभिषेक हा करतो तेव्हा सुद्धा आपल्या मनाला सुद्धा खूप शांतता मिळते. मनाचा स्वभाव हा चंचल आहे हे प्रत्येकालाच माहीत आहे. खरं तर आपलं मन जसं वळवावं तसं वळतं आणि जगातील ह्या सध्याच्या परिस्थितीतील आणि धकाधकीच्या जीवनातील महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मनाला स्थिर ठेवणं आणि हे करणं खरंच खूप कठीण गोष्ट आहे. प्रत्येक चांगली गोष्ट करण्यासाठी एक कालावधी लागतो आणि त्याकरता आपल्याला साधना करावी लागते. त्यामुळे आपलं मन स्थिर करायलाच पाहिजे. आपल्याला साधना, सत्संग आणि सेवा करणे हे त्यासाठीच आवश्यक आहे.
तर सर्व पूजा झाल्यानंतर मी आरती केली आणि माझे राधाराणी आणि लड्डू गोपाल यांनासुद्धा मी छान असे जांभळ्या रंगाचे वस्त्र घातले होते, त्यामुळे ते दोघेसुद्धा आज खूप गोड दिसत होते. सध्या माझ्याकडे खूप मॅचिंग असे वस्त्र नाही आहेत, त्यामुळे जुनेच वस्त्र मी त्यांना आलटून पालटून घालत आहे. तर अशा प्रकारे आज माझी जांभळ्या रंगामध्ये पूजा छान अशी सजली होती. धूप आरती करताना थोडा वेळ राधाराणी आणि लड्डू गोपाल या दोघांना मी इथे राधाकृष्णाजवळ ठेवलं होतं, कारण धुपाचा धूर होतो आणि तो कपड्यांवर जाऊन लगेच बसतो, त्यामुळे त्यांच्या कपड्यांवरती हा काळा धूर जाऊन बसू नये, त्यामुळे त्यांना मी थोडा वेळ इथे मूर्तीजवळ ठेवलं होतं आणि त्यानंतर पुन्हा मी त्यांना थोड्या वेळाने देव्हाऱ्यामध्ये पूर्ण माझी जेव्हा आरती झाली तेव्हा त्यांना तिथे स्थापित केलं होतं.
तर मंडळी, आता मी तुम्हाला मी स्वामींच्या मागे जे बॅकड्रॉप तयार करते त्यासाठी काय काय गोष्टी यूज करते त्या दाखवणार आहे. कारण काही सबस्क्रायबर मला सातत्याने ही कमेंट्स करत राहतात की ताई, तू स्वामींच्या मागे कशाचं डेकोरेशन करतेस किंवा कशी सजावट करतेस हे आम्हाला सांग, काय गोष्टी त्यासाठी वापरतेस. तर आता मी तुम्हाला सर्वप्रथम ज्या गोष्टींचं माझ्याकडे कलेक्शन आहे आणि जे मी बॅकड्रॉपसाठी वारंवार यूज करते त्या गोष्टी तुम्हाला दाखवते. जसं की ह्या बघा, ह्या काही प्लेट्स आहेत. ह्या 3 प्लेटचा हा सेट होता, 1 2. हे पिचवाई पेंटिंग आहे, तुम्ही बघू शकता याच्यावर गाईचं चित्र आहे आणि हे एक गाय वासराचं चित्र आहे. तर ह्या पिचवाई पेंटिंग मी होम सेंटरमधून घेतला होता आणि हा सेट मी बऱ्याचदा माझ्या राधाकृष्णाच्या मूर्तीसाठी, स्वामींसाठी सुद्धा वापरते. आणि मी कलरचं जेव्हा कॉम्बिनेशन करते तेव्हा मोस्टली जसं की मी जर मला पिंक कलरची थीम असेल किंवा पर्पल, तर त्यावेळी मला ह्या यूज होतात. तर आता हा त्यांच्याकडे अवेलेबल असेल की नाही मी सांगू शकणार नाही, कारण त्यांच्याकडचं कलेक्शन जे असतं ते सातत्याने चेंज होत असतं. तर हा एक बॅकड्रॉप आहे, मी बऱ्याच वेळा हा बॅकड्रॉप यूज करते, तुम्ही बघितला असेल माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये. तर याला दोन्ही बाजूनी रंग आहे, एका साईडला जांभळा आहे आणि एका साईडला ऑरेंज आहे. तर हा बॅकड्रॉपसुद्धा मी खूप वेळा यूज करते. हा मी घे भरारीच्या एक्झिबिशनमधून घेतला होता, चितळेज गॅलरीमधून, आणि त्याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही तिथे जाऊन त्यांचा कॉन्टॅक्ट वगैरे चेक करू शकता. आणि फेसबुकवरती सुद्धा त्यांचं पेज आहे, इंस्टाग्रामवरती सुद्धा त्यांचं पेज आहे, तर तिथे जाऊन तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून जर तुम्हाला अशा प्रकारच्या गोष्टी हव्या असतील तर तुम्ही चेक करू शकता.
तर हे अजून एक गोष्ट आहे, तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पाहिले असेल, तर हे मी मेशच्या एक्झिबिशनमधून घेतलं होतं. तर माझ्याकडे एक मोठा टेबल रनर आहे आणि त्यासोबत ह्या अशा 6 मला मॅट्स मिळाला होता. तर 6 मॅट्सचा असा हा सेट आहे, टेबल मॅट्स आणि एक मोठा टेबल रनर. तर असा हा सेट आहे आणि त्याचा मी वापर माझ्या पूजेमध्ये अनेकदा करते. आता तुम्ही माझा जो गणपतीचा सुद्धा व्हिडिओ बघितला असेल, गणेश चतुर्थीचा, त्याच्यामध्ये सुद्धा मी हा टेबल रनर यूज केला होता. तुम्ही मला बऱ्याच वेळा अजून विचारता की मी कसं मागचं स्वामींचं आसन तयार करते. तर हा एक माझ्याकडे बॅकड्रॉप होता बघा. हे असं ना एक आसन होतं जे मी ऑनलाईन मागवलं होतं, पण हे काही केल्या बसेच ना, कारण ह्याचा जो खालचा जो सर्कल होता असा काहीतरी चिटकवलेला, तर ते उभंच नाही राहायचं, असं सतत पडायचं. तर शेवटी मी ते काढून टाकलं आणि दोन हे सेपरेट असे आसन तयार केले. हा सर्कल जरा खूप लहान आहे त्यामुळे त्याचा मी यूज नाही करत. तर ॲक्च्युली माझे पैसे वेस्टच गेलेत असं मी सांगू शकते, कारण की जवळजवळ मला 1000 रुपये त्यांनी सांगितले होते. ऑनलाईन शॉपिंग मी केलेली होती आणि हे असं मिळणार होतं, पण हे काही जॉईंट होत नव्हतं, बसतसुद्धा नव्हतं. आणि ह्याच्याबरोबर एक उशीसुद्धा मिळणार होती, तीसुद्धा काही आली नाही. आणि जेव्हा कंप्लेंट केली तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्याकडे असे प्रोडक्ट आम्ही खूप जणांना विकले आहेत, कोणाचीच कंप्लेंट नाही आली, असं काहीच नाही आहे की याच्याबरोबर सोबत होती ती गोष्ट. असं बरंच तर ऑनलाईन गोष्टींमध्ये खूप वेळ आपली फसवणूकसुद्धा होते. तर तसंच काहीसं झालं होतं. पण ठीक आहे, मी ह्याचा वापर वेगळ्या पद्धतीने करते. तुमच्याकडे जर अशी कलात्मकता असेल तर अशा गोष्टींमध्ये जेव्हा आपला फसवणूक होते किंवा ती गोष्ट आपण वापरू शकत नाही तर तेव्हा त्याचा वेगळ्या पद्धतीने सुद्धा आपण वापर करू शकतो. तर ह्या बॅकड्रॉपला ही जी बॉर्डर आहे त्याचा मला एक फायदा होतो, ते म्हणजे मी इथे एखादं कापड लावते तर साईडने ही छान अशी बॉर्डर दिसते. तर हल्ली मी त्याचा असाच वापर करते. तर तुम्हाला मी दाखवते करून. सपोज हे कापड आहे, हे मी खणाचं कापड घेतलं आहे, तर मी जरा छोटी घडी करून दाखवते. तर हे बघा, हा मधला पार्ट आता झाकला गेला आणि हे अशा प्रकारचा बॅकड्रॉप आपला तयार झालेला आहे. तर बऱ्याच वेळा मी हा बेस यूज करते बॅकड्रॉपसाठी. त्यानंतर माझ्याकडे हे असं पेंटिंग आहे, तुम्ही माझ्या जन्माष्टमीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा हे पेंटिंग बघितलं असेल. तर हे पेंटिंगसुद्धा मी आधी खूप वापरायचे आणि मला खूप आवडतं, हे मला गिफ्ट मिळालेलं आहे. तर हे सुद्धा मी बऱ्याच वेळा वापरते. जर आपण पॅरेट ग्रीन किंवा स्काय ब्लू कलरचं डेकोरेशन करणार असू तर ह्याच्यामध्ये मल्टी कलर आहेत बघा, तर ह्यापैकी कोणताही कलर आपण जर घेतला तर तेव्हासुद्धा हा बॅकड्रॉप मला खूप युजफुल होतो. माझं हे बॅकड्रॉपसुद्धा तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल. तर हे खणाचं बॅकड्रॉप आहे, एक मोठं आणि एक लहान आहे.
तर हे बघा, हे मोठं लोटस आहे आणि हे छोटं आहे. तर हे सुद्धा मी बऱ्याच वेळा स्वामींच्या मागे ठेवते जेव्हा मी खणाचं ग्रीन कलरचं मोस्टली जेव्हा सजावट करते तेव्हा. तर हे एक पानाच्या आकाराचं सुद्धा खणाचं माझ्याकडे वस्त्र आहे, त्याचा सुद्धा वापर मी बऱ्याच वेळा बॅकड्रॉप म्हणून करते. हे अजून एक दिवाळीमध्ये सुद्धा मी दाखवलेलं की हे एक सुद्धा वस्त्र आहे. तर तुमची कलात्मकता वापरून तुम्ही अशा प्रकारची सजावट करू शकता, कारण की ह्याला काही असं स्पेसिफिक फॉर्म्युला नाही की तुम्ही असंच हेच वापरा किंवा असंच करा. तुम्हाला जी रंगसंगती आवडेल आणि ह्याला काही तुम्हाला खूप शॉपिंग करायची गरज नाही आहे. बघा, बेसिक आपल्याकडे जे ब्लाऊज पीस असतात अगदी 60, 70, 80 सेंटीमीटर जे सगळ्यांनाच युजफुल होतात असं नाही. काही बऱ्याच वेळा आपल्याला ओटीमध्ये प्लेन ब्लाऊज पीस मिळतात, ते काही वेळा छोटेसुद्धा असतात की त्याचा ब्लाऊज आपण शिवूसुद्धा शकत नाही किंवा त्याची क्वालिटी तेवढी चांगली नसते, कलर तशा प्रकारचा आपल्याकडे साडीचा नसतो. मग असे ब्लाऊज पीस फेकून देण्यापेक्षा त्याचा देवपूजेसाठीच मी बऱ्याच वेळा वापर करते. तर असेच ब्लाऊजचं माझ्याकडे कलेक्शन आहे प्लेन, तर त्याचाच मी खूपसा वापर करते. आणि हल्ली तर तुम्ही बघितलं असेल की आपल्याला डिझायनरसुद्धा ब्लाऊज पीस ओटीमध्ये मिळतात. तर सगळेच ब्लाऊज पीस आपण काही यूज नाही करत, तर त्या सगळ्या ब्लाऊज पीस मी ठेवून देते आणि त्यांचा वापर मी अशा प्रकारे करते. कितीतरी वेळा आपल्या छान छान साड्या असतात, सगळ्याच साड्यांवरचे ब्लाऊज पीस आपण शिवतोच असं नाही, कारण कितीतरी आपल्या छान छान अशा पैठणीच्या साड्यासुद्धा असतात आणि त्याच्यावरती सुद्धा ब्लाऊज पीस असतात, रनिंगमध्ये पण ब्लाऊज पीस असतात. तर दोन दोन आपण शिवतसुद्धा नाही, तर एखादा वेस्टच होतो. तर त्यामुळे ते सुद्धा ब्लाऊज पीस मी पूजेमध्ये वापरत असते. तर असे जे ब्लाऊज पीस असतात ते फेकून देण्यापेक्षा त्याचा पूजेमध्ये आपण वापर करू शकतो आणि तीच गोष्ट मी करते. मी काही खूप शॉपिंग केलेली असातला भाग नाही आहे. तुम्ही जर नीट बघाल तर तुम्हाला कळेल की मी जास्तीत जास्त ब्लाऊज पीसचाच वापर केलेला असतो. मी काही मोठं गोष्टी घेत नाही. आणि तुम्हाला एक गोष्ट अजून एक सांगते की जांभळीला बघा रस्त्यावरती बरेच ब्लाऊज पीस घेणार, <clears throat> तुम्ही जर जांभळी नाक्याला गेलात तर तिथे बरेच ब्लाऊज पीस रस्त्यावर सुद्धा शॉपिंगसाठी घेऊन बसलेले असतात. तर तिथे अगदी तुम्हाला 50 ते 60 रुपयामध्ये ब्लाऊज पीस मिळतील. आणि त्याची बघा क्वालिटी काही खूप चांगली नसते, पण तुम्ही देवपूजेसाठी ते वापरू शकता. कारण मी ह्याच्यासाठी सांगते की तुम्हाला वेगवेगळ्या कलरचं कॉम्बिनेशन करायचं असेल, वेगवेगळे कलर वापरून जर तुम्हाला पूजा करायची असेल तर ते खरंच युजफुल आहेत, कारण ते स्वस्त पण असतात आणि युजफुल पण असतात आणि त्याचे कॉटनचं कापड असतं त्यांचं, तर त्यामुळे ते नीट बसतात सुद्धा. तुम्ही जर फोल्ड करून वगैरे हवं तसं त्याचा वापर करू शकता. तर जर तुम्ही माझे व्हिडिओ नीट बघाल तर तुमच्याही लक्षात येईल की मी थोडीशीच त्याला गोल्डन अशी बॉर्डर पट्टी असते आणि तशाच प्रकारचे ब्लाऊज पीस मी मोस्टली माझ्या पूजेमध्ये वापरत असते.
तर हे काही मी भक्ती प्लसमधून हल्ली बॅकड्रॉपसाठी घेतले होते, माझ्या पूजेमध्ये तुम्ही बघत असाल. तर आता मी आज पर्पल रंगाचा वापर केलेला आहे. हा एक निळा आहे, हा पांढरा आहे, हा राखाडी रंग आहे आणि हा गुलाबी रंग आहे. तर ज्या दुकानांमध्ये पूजेच्या वस्तू मिळतात तिथे तुम्हाला अशा प्रकारचे नेटचे बॅकड्रॉप खूप सारे तुम्हाला मिळू शकतील. छोटे छोटे चौकोनी आकाराचे आयताकृती अशी वस्त्र मिळतात, ती खूप महाग नसतात, 30 ते 40 रुपये अशी त्यांची किंमत असते. तर छोट्या छोट्या मार्केट्समध्ये जाऊन तुम्ही त्या घेऊ शकता आणि जेव्हा सण असतात त्याच्या थोडे आधी तुम्हाला खूप वेगवेगळी व्हरायटीसुद्धा बघायला मिळू शकते. तर तेव्हा तुम्ही खरेदी करा आणि 2-4 एकत्रच घेतले की आपल्याला स्वस्तसुद्धा पडतात. तर खूप महाग गोष्टींची काही गरज नसते अशा प्रकारच्या सजावटीसाठी. घरातल्या आहेत त्याच गोष्टींचा आपण कलात्मकतेने आपल्या थोडीसं क्रिएटिव्हिटी त्यात टाकून जर वापर केला तर आपलं जे देवघर आहे किंवा आपण जी पूजा करतो ती खूप सुंदरही दिसू शकते. आणि अजून एक तुम्हाला दाखवायचं होतं की तुम्ही मला विचारलं होता की कसं करायचं, तर मी तुम्हाला जो कॅनव्हास बोर्ड दाखवला आता मी देवाऱ्यामध्ये, तर हा छोटा आकार आहे, तो थोडासा स्क्वेअर शेपमध्ये. तर हे बघा, हे मँगोच्या शॉपमध्ये मी घेतलं होतं पेंटिंग करण्यासाठी, पण हे बऱ्यापैकी छोटं आहे, तर ह्याचासुद्धा मी बऱ्याच वेळा वापर करते. तर कसं करते ते दाखवते. तर हा बघा, हा ब्लाऊज पीस आहे प्लेन. तर ह्या प्लेन ब्लाऊज पीसला आपण हा कॅनव्हासचा बोर्ड टाकला, लपवलं आणि मागे हा असा उभा केला की झाला बॅकड्रॉप तयार. तर असं तुम्ही कलरफुलसुद्धा ह्याच्यावरती यूज करू शकता. म्हणजे काहीतरी म्हणजे असं बॅकड्रॉप आपल्याला पाहिजे जे घट्ट उभं राहील आणि म्हणजे मूर्तीवरती ते असं कलंडणार नाही, त्याच्यासाठी तुम्ही मजबूत असं बॅकड्रॉप घेऊ शकता. तुम्ही पुठ्ठासुद्धा वापरू शकता. पुठ्ठासुद्धा जे कार्डबोर्ड असतात ते घट्ट असतात आणि थिक असतात ते, तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तुम्हाला काय प्रत्येक वेळी अशा प्रकारचे कॅनव्हासचे बोर्डच पाहिजेत असं काही नाही, हे माझ्या घरात आहेत म्हणून मी त्याचा वापर करते. इवन पुठ्ठे किंवा पॅड, आपण जे लहान मुलांचे पॅड असतात प्लॅस्टिकचे, ते कधी कधी वरचे जे हँडल असतात ते खराब झाले की आपण फेकून देतो, तर ते सुद्धा तुम्ही त्याचा सुद्धा वापर तुम्ही बॅकड्रॉपसाठी करू शकता. तर हीच माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर आजचा भाग हा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा मित्रांनो. धन्यवाद.